Hello all, welcome to my channel. आपण आज प्रॉब्लेम सेट ट्वेंटी नाईन बघणार आहोत, जो एकदम सिम्पल आहे आणि छोटासुद्धा आहे. फक्त तीनच क्वेश्चन आहेत त्याच्यात, तर ते आपण बुकमध्ये सॉल्व करणार आहोत. If the radius of a circle is five centimetre, what will be its diameter? आता आपण मागच्या प्रॉब्लेम सेट ट्वेंटी एटमध्ये बघितलं, जर रेडियस जर फाय सेंटीमीटर असेल तर त्याच्यात डबल काय असणार आहे? डायमीटर असणार आहे. सो डायमीटर इथे काय असणार आहे? Ten centimetre. त्याच्यानंतर if the diameter of a circle is six centimetre, what will be its radius? आता जर इथे डायमीटर दिलेला आहे पण रेडियस दिलेला नाही आहे, मग डायमीटरच्या हाफ काय असणार आहे? रेडियस. म्हणजे सिक्स सेंटीमीटरच्या हाफ केलं तर काय होणार आहे? Three centimetre. पुढचा क्वेश्चन बघूयात. Complete the following table by filling the blanks. Radius बघा, रेडियस फोर सेंटीमीटर दिली म्हणजे डायमीटर किती? तुम्ही सगळ्यांनी सोडवा बरं, व्हिडिओ पॉज करा आणि हे सगळ्यांनी सोडवा आधी, आणि मग आन्सर तुमचे बरोबर येतात का बघा. आता बघा, रेडियस फोर सेंटीमीटर आहे, डायमीटर किती असणार आहे? Eight centimetre. त्याच्यानंतर डायमीटर दिलेला आहे सिक्स्टीन सेंटीमीटर, म्हणजे मग रेडियस किती असणार आहे? त्याच्याबरोबर हाफ म्हणजेच eight centimetre. Radius nine centimetre आहे म्हणजे डायमीटर किती? त्याच्या डबल म्हणजे किती? Eighteen centimetre. आणि ट्वेंटी टू रेडियस आहे म्हणजे त्याच्या हाफ किती? Eleven centimetre radius. बास एवढंच आहे ह्याच्यामध्ये. प्रॉब्लेम सेट थर्टी पण आपण आत्ताच सॉल्व करूयात प्रॉब्लेम सेट ट्वेंटी नाईन बरोबर, कारण खूप सो सोपा आहे आणि छोटासा आहे. ह्याच्यामध्ये बघा, आपल्याला फक्त एक नवीन गोष्ट शिकायची आहे इथे, the interior and exterior of the circle. आता इंटिरियर आणि एक्सटिरियर म्हणजे काय? तुम्ही लहानपणी गेम खेळला असाल बघा, इथे तळ्यात मळ्यात तुम्ही खेळला असाल, तसंच आहे. म्हणजे तळ्यात म्हणजे तुम्ही आतमध्ये उडी मारायचा, मळ्यात म्हणलं की बाहेर उडी मारायचा. तसं इथे तुम्हाला उदाहरण दिलं आहे, we play land and sea. तर तसं इथे करायचं आहे. इथे मग कसं ओळखायचं? इंटिरियर म्हणजे काय? तळ्यात म्हणजे सर्कल. या सर्कलच्या आतमध्ये जे पॉईंट्स आहेत ते कशा का काय म्हणणार आपण त्याला? Interior points of the circle. आणि जे सर्कलच्या बाहेर आहेत त्याला काय म्हणणार आपण? Exterior point of the circle. आणि जे हे पॉईंट आहेत मग एम एल के एन, याला आपण काय म्हणणार? हे पॉईंट ऑन the circle आहेत, ते बाहेर पण नाही आहेत आतमध्ये पण नाही आहेत, ते पॉईंट कुठे आहेत? On the circle. ठीक आहे, आलं लक्षात सगळ्यांच्या? आता आपण प्रॉब्लेम सेट थर्टी सॉल्व करू. In the table given below, write the names of the points in the interior and exterior of the circle and those on the circle. बघा आता इथे points on in the interior of the circle कुठले कुठले आहेत? चार पॉईंट दिसत आहेत, वाय, आर, टी आणि एक्स. मग ते लिहून घेऊ आपण, Y, R, T and X. आता एक्सटिरियर कुठले कुठले आहेत? झेड, एम आणि डब्ल्यू, तीनच पॉईंट आहेत. पी आणि एन हे बाहेर नाही आहेत, हे कशावर आहेत? ऑन the circle आहेत. सो कुठले कुठले येतील बाहेर? फक्त एम, झेड अँड डब्ल्यू. त्याच्यानंतर पॉईंट्स ऑन the circle कुठले कुठले आहेत मग? एन आणि पी, एन अँड पी. कळलं सगळ्यांना?
<clears throat> एकदा फक्त रिव्हिजन करा परत. जे सर्कलच्या आतमध्ये दिसत आहेत पॉईंट ते आहेत इंटिरियर, जे सर्कलच्या बाहेर आहेत ते एक्सटिरियर, आणि जे सर्कलवर आहेत ते काय, त्यांना काय आपण म्हणणार आहे? Points on the circle. ठीक आहे, इथे आपला प्रॅक्टिस सेट थर्टी पण संपलेला आहे. तुम्ही ह्याची हवं तर रिव्हिजन करून घ्या, हे प्र प्रॉब्लेम सेट न बघता एकदा परत सोडवा, किंवा सर्कल आणि ड्रॉ करायची त्याची जास्त प्रॅक्टिस करा, कारण ते आता तुम्हाला या या एक्झामला तुमच्या मिड टर्मच्या एक्झामला येऊ शकतं. ठीक आहे, thank you.